नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 35व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात 318 ते 326 एकूण 9 नावं आहेत. अच्युत प्रथित प्राणः प्राणदो वासवानुजः अपान्निधिरधिष्ठान मप्रमत्त प्रतिष्ठितः. या श्लोकातलं पहिलं नाव अच्युतः. च्युतः म्हणजे ढळलेला आणि अच्युतः म्हणजे अढळ, अविकारी. परमात्म्याची काही नावं निर्गुण विशेषणांची आहेत आणि काही सगुण वर्णनाची आहेत. परमात्म्याचं रूप निराकार आणि साकार असं द्विविध आहे. अच्युत हे नाव परमात्म्याचे निर्गुण रूप सूचित करतं. दुसरं नाव प्रथितः. प्रथित म्हणजे प्रसिद्ध, जो शास्त्रात, वेदात आणि तिन्ही लोकात प्रसिद्ध आहे. म्हणून भगवद्गीतेत 15व्या अध्यायात 18व्या श्लोकात स्वतः भगवान म्हणतात, यस्मात्क्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः. मी क्षर आणि अक्षर यांच्या अतीत आहे, सर्वोत्तम आहे, म्हणून मी तिन्ही लोकात, वेदात प्रसिद्ध आहे. हा प्रथित या नावाचा अर्थ. तिसरं नाव प्राणः. तो प्राणस्वरूप आहे. प्राण प्रजानाम उदयत्येष सूर्यः असं वेदात म्हटलंय. सूर्य हे परमात्म्याचेच रूप आहे, म्हणून त्याची भास्कर, आदित्य, चंडांशु, भानू इत्यादी नावं आहेत. सूर्यस्वरूप परमात्मा हा सर्व विश्वाचा प्राण आहे, म्हणून त्याचं नाव प्राण. चौथं नाव प्राणदः. जो प्राण आहे तोच प्राण देणारा आहे. हा प्राणद या नावाचा अर्थ. तो जीवन देणारा आहे. त्याची इच्छा असेल तोवर या देहात तो असतो.
पाचवं नाव वासवानुजः. वासव म्हणजे इंद्र आणि अनुज म्हणजे धाकटा भाऊ. वासवानुज म्हणजे इंद्राचा धाकटा भाऊ. 17व्या श्लोकातलं उपेंद्र हे नाव याच अर्थानं आलेलं आहे. सहावं नाव संधियुक्त शब्दात आहे. अपांनिधिः, अधिष्ठानम आणि अप्रमत्तः असे तीन शब्द इथं एकत्र आहेत. त्यातलं सहावं नाव अपांनिधिः. अप म्हणजे पाणी आणि निधी म्हणजे साठा. अपांनिधी म्हणजे समुद्र. संपूर्ण जलतत्व हेही परमात्म्याचेच रूप असल्याने त्याचे अपांनिधी हे नाव. सातवं नाव अधिष्ठानम. अधिष्ठान म्हणजे आधार, सर्व सृष्टीला कारण ठरणारा, म्हणून अधिष्ठान हे नाव. आठवं नाव अप्रमत्तः. प्रमत्त म्हणजे प्रमाद किंवा चूक आणि अप्रमत्त म्हणजे कर्तव्यात कधीही चूक न करणारा. जीवसृष्टीला त्यांच्या कर्मांची फळं देताना, सुखदुःखाचे भोग देताना त्याच्याकडून कधीही चूक घडत नाही. सर्वांना योग्य पद्धतीने वागवले जाते. हा अप्रमत्त या नावाचा अर्थ. या श्लोकातलं शेवटचं नववं नाव प्रतिष्ठितः. या नावात प्रति अधिक स्था तिष्ठ हा मूळ धातू आहे. प्रतिष्ठित म्हणजे पूर्णतः स्थिर. त्याचं श्रेष्ठत्व कधीच अस्थिर होत नाही. तो सर्वोत्तम पुरुषोत्तम आहे. या भागात आपण 35व्या श्लोकातल्या अच्युत, प्रथित, प्राण, प्राणद, वासवानुज, अपांनिधी, अधिष्ठान, अप्रमत्त आणि प्रतिष्ठित या 9 नावांचा अर्थ समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.